DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रहार जनशक्ती त्याच्या वतीने चांदवड तहसीलदारांना निवेदन दिले देऊन त्यांना सूचित करण्यात आले की वडाळी-धोडांबे-वणी रस्ता रुंदीकरणामुळे शेतकरी व नागरिकांनी 6-7 महिन्यापासून वडाळी-धोडांबे-वणी या रस्त्याचे रुंदीकरणचे काम चालू आहे. तरी हे काम बंद अवस्थेत होते. पावसाळ्याच्या अगोदर खोदकाम करून प्रचंड प्रमाणात खड्डे झालेले आहेत. त्यामुळे प्रचंड प्रमाणात रस्त्यावर खड्डे झाल्यामुळे या रस्त्यावर अपघातात मालिका चालू आहेत. या रस्त्यावर काही लोकांना अपंग आले आहेत. तर या रस्त्यावर नागरीकरण पावले, काही लोकांना कायमस्वरूपी अपंगत्व आले. संबंधित विभागाकडे तक्रार करूनही त्यावर कोणतेही निर्णय झाला नाही. तरीही नागरिकांना किंवा शेतकऱ्यांना याबाबतची कोणतीही सूचना न देता या रस्त्याचे अनधिकृत रुंदीकरण करत आहेत. तरी पण शासन दरबारी 2 दिवसात निर्णय घेऊन या रस्त्याचे काम असे अनधिकृत रस्त्याचे काम चालू आहेत. तरी पण शेतकऱ्यांना न्याय मिळावा असे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
वडाळी, धोडंबा आणि वणी या रस्त्याचं काम जवळजवळ 7 ते 8 महिन्यापासून चालू आहे आणि पावसाळ्याच्या अगोदर खोदकाम करून मोठमोठे खड्डे करून ठेवले. तसं नियमानुसार पावसाळ्यात खड्डे केलेच नाही पाहिजे, पावसाळ्यानंतरच खड्डे केले पाहिजे असा नियम सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे. परंतु तरीही आज या खड्ड्यांमुळे, खड्डे केल्यामुळे या नागरिकांना एवढा मोठा त्रास होतो आहे. अनेक अपघात झाले. आम्ही रस्त्यावर असल्यामुळे आम्हाला प्रत्यक्ष आम्ही बघतोय तिथे किती अपघात होतात. काहींना मरण पत्करावं लागलं, काहींचं कायमस्वरूपी अपंगत्व आलं. आणि या रस्त्याच्या कामांमुळे आता शेतालागत रस्त्यालागतचे जेवढे शेत आहे एवढीही धुळीमुळे पूर्ण निकामी झालेले आहे. म्हणजे आज कोणत्याही प्रकारचं पीक या ठिकाणी तोमात राहिलेलं नाही. त्यामुळे हा शेतकऱ्यांना खूप मोठा अन्याय आहे आणि यासाठी आज आम्ही ते निवेदन, तसेच त्या आज ज्या रस्ता गेलेला आहे या रस्त्याच्या जमिनीमधून त्या रस्त्याचा कुठेही मोजमाप पूर्वसूचना न देता शेतकऱ्यांवर या मोठ्या प्रमाणात हा अन्याय करून हा रस्ता रुंदीकरण होत आहे. आमचं असं म्हणणं आहे, हा रस्ता रुंदीकरण करत असताना आम्हाला पूर्वसूचना दिल्या पाहिजे का हा रस्ता किती फूट होणार आहे, तुमची जमीन किती जाणार आहे. परंतु याबद्दल कुठलीही माहिती कुठेही मिळत नसल्यामुळे आज आम्ही प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब चांदवड यांच्याकडे येऊन त्यांना निवेदन दिलं आहे आणि या निवेदनाची आम्ही 2 दिवस वाट बघणार आहोत आणि 2 दिवसानंतर आम्ही जर कार्यवाही नाही झाली तर 2 ते 3 दिवसांमध्ये आम्ही त्या रस्त्याचं काम बंद करणार आहोत, असा हा सूचनावजा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.
चांदवड प्रतिनिधी.